माऊलींनो शुभ सकाळ. ओम तत्सत या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर आपण आध्यात्मिक विषयी पुस्तकांचा रोज एक नवीन अध्याय घेऊन येत आहोत.
तर माऊलींनो, आज आपण पाहणार आहोत सार्थ श्रीमद भगवद्गीता या गीतेतील adhyay 18वा. या अध्यायाचे वर्णन एकूण 78 श्लोक यांमध्ये केलेलं आहे. तर पाहूयात आपण adhyay 18वा मोक्ष संन्यास योग.
अर्जुन म्हणतो, हे श्रीकृष्णा, हे महाबाहो, संन्यासातील रहस्य काय? त्याचप्रमाणे त्यागातील रहस्य काय? ते निरनिराळे समजून घेण्याची इच्छा आहे, तर तेही कृपा करून सांगावे. श्री भगवान म्हणाले, काम्यकर्माच्या त्यागाला सुज्ञ लोक संन्यास म्हणतात आणि सर्व कर्मफलाचा त्याग करणे ह्याला विचारी लोक त्याग असे म्हणतात. कित्येक असे म्हणतात की कर्म म्हटले की ते दोषयुक्तच आहे, ह्याकरिता तेच टिकून द्यावे. दुसरे कित्येकांचे असे म्हणणे आहे की यज्ञ, दान, तप इत्यादी कर्मे आहेत, ती टाकणे बरोबर नाही. आता अर्जुना, या संबंधाने माझे निश्चित मत काय आहे ते ऐक. हे पुरुष सिंहा, त्याग हा तीन प्रकारचा सांगितलेला आहे. यज्ञ, दान, तपादी कर्मे ही ज्ञात्याला पावन करणारे आहेत, म्हणून ती कर्मे केलीच पाहिजेत, ती टाकणे योग्य नाही. ज्ञानी पुरुषाची ही कर्मे जगताला पावन करणारी होतात. पण ही जी कर्मे सांगितली ती आसक्ती व फलेच्छा सोडून करावीत. अर्जुना, हेच माझे दृढ निश्चयाचे व खरे मत आहे. नियमित होणारी जी कर्मे आहेत त्यांचा संन्यास कधीही व्हावयाचा नाही. इतक्या उपर अविचाराने त्याग केलाच तर त्या त्यागाला तामस त्याग असे म्हणतात. कर्म करण्यात मोठे दुःख आहे असे समजून जीवाला कष्ट होतील ह्या भयाने कर्म टाकून देईल तर तो राजस त्याग केल्यासारखे होईल, त्याला त्यागाचे फळ मिळणार नाही. आणखी अर्जुना, कर्म करणे हे आपले कर्तव्यच आहे असे समजून मीपणा टाकून देऊन व फलाची इच्छा सोडून जो कर्माचा त्याग करतो त्यालाच सात्विक त्याग असे म्हणतात. जो खरा त्यागी असतो, जो सत्वगुण संपन्न असतो, जी बुद्धिमान असतो, तो कर्म दुःखदायक असले तरी त्याचा द्वेष करीत नाही व ते सुखदायक असले तरी त्यात गुरफटून जात नाही. ज्याने देह म्हणून धारण केला आहे त्याला सारी कर्मे टाकून राहणे शक्यच नाही. ह्याकरिता कर्मफलाचा जो त्याग करतो त्यालाच त्यागी असे म्हणतात. कर्माला इष्ट, अनिष्ट व मिश्र अशी तीन प्रकारची फळे असतात. ती जो कर्माला त्याग करीत नाही त्याला प्राप्त होतात. ती संन्याशाला प्राप्त होणे कठीण. अर्जुना, कोणतेही कर्म असो त्याच्या सिद्धीला सांख्यमताने आणि वेदांत मतानेही पाच कारणे सांगितलेली आहेत. तीही तू मनापासून ऐकून घे.
अधिष्ठान कर्मास आधारभूत शरीर, त्याचप्रमाणे कर्ता बुद्धीच्या ठिकाणी असणारा जीवात्मा, नाना प्रकारची इंद्रिये, कर्मेंद्रिये, ज्ञानेंद्रिये व अंतःकरण, त्यांच्या निरनिराळ्या प्रकारच्या हालचाली व ह्यातच ह्या दृष्टकरणात दैव म्हणजे इंद्रियांना सामर्थ्य देणाऱ्या देवतांचा समूह. हे पाचवे कारण असते. कायेने, वाचेने किंवा मनाने पुरुष जे जे कर्म आरंभितो, मग ते कर्म न्याय असो की अन्याय असो, त्यालाही पाच कारणे असतात. अशी स्थिती असताना मीच काय तो एकटा कर्मकर्ता असे जो अज्ञानाने समजतो त्या दुर्मती पुरुषाला खरे ज्ञान झाले नाही असे समजावे. मी हा कर्ता असा ज्याच्या मनात भाव नाही, ज्याची बुद्धी फलाला लुब्ध नाही, त्याने ह्या लोकांना लोकदृष्ट्या मारले तरी मारले असे होत नाही व त्यामुळे तो बद्धही होत नाही. ज्ञान म्हणजे जाणणे, ज्ञेय म्हणजे जे जाणावयाचे ते व परिज्ञाता म्हणजे जाणणारा, ह्या तिन्हीचा समुच्चय हे कर्माचे संक्षिप्त स्वरूप होय. ज्ञान, कर्म व कर्ता ह्यांचेही गुणावरून तीन भेद होत असतात. तेही सांख्यशास्त्राप्रमाणे आहेत. ते जसे आहेत तसे सांगतो, नीट लक्ष देऊन श्रवण कर. सर्व प्राणीमात्रांमध्ये असणारा जो एक अविनाशी भाव दिसून येतो, तो जरी निरनिराळ्या प्राणात निरनिराळा असतो असा भासतो, तरी तो एकच आहे असा ज्यापासून बोध होतो ते सात्विक ज्ञान होय. हे नाना प्रकारचे पृथक पृथक असणारे जीव हे तसेच निरनिराळे आहेत. प्रत्येक प्राणी हा वेगळा असा ज्यापासून मनाचा समज होतो ते ज्ञान राजस होय, हे लक्षात ठेव. एकाच कार्यात सर्व काही आहे असे समजून असक्त होणे, जे हेतुविरहित, रहस्यहीन आणि क्षुद्र असे ज्ञान आहे त्याला तामस ज्ञान म्हणतात. नियमित आसक्ती सोडून प्रीती द्वेष टाकून निष्काम बुद्धीने कर्म करणे ते सात्विक कर्म होय. आणखी जे कर्म फलेच्छा धरून करणे आणि त्यातही पुन्हा अहंकार ठेवणे आणि तेही मोठ्या कष्टाने करणे, त्या कर्माला राजस कर्म असे म्हणतात. कर्मफलाची इच्छा धरून, पैशाची उधळपट्टी करून, दुसऱ्याला पीडा देऊन, आपल्या सामर्थ्याचा विचार न करून मोहाने जे कर्म आरंभणे त्या कर्माला तामस कर्म असे म्हणतात. फलाची इच्छा सोडून अहंकाराचा त्याग करून धैर्याने व उत्साहाने कर्म करून सिद्धीत किंवा असिद्धीत जो सम राहतो त्याला सात्विक कर्ता असे म्हणतात. लोभी, कर्मफलाची इच्छा धरणारा, स्वार्थी, दुसऱ्याला पीडा देणारा, अंतर्बाह्य अपवित्र, मनासारखे मिळाले असता आनंदी होणारा व विपरीत घडले असता दुःखी होणारा कर्ता राजस कर्ता म्हणून ओळखला जातो.
कर्तव्य परान्मुख स्वभावाच्या अधीन असणारा अर्थात अविवेकी, उद्धट, कपटी, दुष्ट, आळशी, दुर्मुखलेला व चेंगट करता अशाला तामस कर्ता म्हणतात. अर्जुना, आता बुद्धीमध्ये व धृतीमध्येही सत्सद्विवेक शक्ती, स्मृती किंवा धारणा तीन भेद आहेत. तेही सारे तुला वेगवेगळे व संपूर्ण सांगतो, श्रवण कर. कार्याचा आरंभ कसा करावा व आरंभलेले कार्य केव्हा थांबवावे, कार्य कोणते व अकार्य कोणते, भय कशाचे बाळगावे व कशाचे बाळगू नये, बद्ध कशाला म्हणावे व मोक्ष कशाला म्हणावे हे ज्या बुद्धीला कळते ती बुद्धी सात्विक होय. धर्म कोणता आणि अधर्म कोणता, कार्य कोणते आणि अकार्य कोणते याबद्दल जिला योग्य निर्णय घेता येत नाही त्या बुद्धीला राजस बुद्धी म्हणतात. अर्जुना, जी अज्ञानग्रस्त बुद्धी अधर्मालाच धर्म मानते व सर्व गोष्टीचा विपर्यासच सरळ समजूत सोडून उलटी समजूत करून घेते करते ती तामस बुद्धी होय. एकाग्र मनाने कर्म करीत असता मन, प्राण आणि इंद्रिये यांच्या क्रिया ज्याच्यामुळे आवरून धरल्या जातात त्या धैर्याला सात्विक धैर्य म्हणतात. हे अर्जुना, फलाकांक्षी मनुष्य ज्या धृतीने धर्म, काम आणि अर्थ हे तीन पुरुषार्थ प्राप्त करण्यासाठी सतत प्रयत्नशील असतो व त्या त्या प्रसंगाला धरून धृती कर्त्याला कर्तव्यास गुंतवून ठेवते ती धृती राजस होय. ज्या धैर्याच्या योगाने मनुष्य मोहव्याप्त होऊन निद्रा, भय, शोक, विषाद आणि उन्माद यांचा त्याग करीत नाही असली जी साहसी वृत्ती ती तामस धैर्य होय. अर्जुना, अशा प्रकारे सुख हेही तीन प्रकारचे आहे, तेही ऐकून ठेव. त्याचा अभ्यास केला असता त्यातच चित्त रममाण होईल, दुःखाचा नाश होतो. जे आधी विषासारखे वाटते पण अखेरीस अमृतासारखे होते आणि ज्याच्या योगाने मन व बुद्धी प्रसन्न होतात ते सुख सात्विक असे म्हणतात. विषयेंद्रियांच्या संयोगाने जे प्रथमतः अमृतासारखे वाटते व अखेरीस विषासारखे होते ते सुख राजस म्हटलेले आहे. जे सुख प्रारंभापासून अखेरपर्यंत बुद्धीला मोहात पाडते, निद्रा, आळस व प्रमाद ह्यांना उत्पन्न करते ते सुख तामस असे म्हणतात. पृथ्वीवर किंवा स्वर्गातील देवात सुद्धा ह्या प्रकृतीच्या तीन गुणातून सुटलेला असा एकही प्राणी सापडणार नाही. तसेच अर्जुना, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र यांच्या उपजत ह्या स्वाभाविक तीन गुणांच्या योगाने कर्मेही निरनिराळी झाली आहेत. शम, दम, तप, शौच, शांती, सरळता, ज्ञान, विज्ञान आणि अस्तिक्य हे ब्राह्मणांचे स्वाभाविक कर्मे होत. शौर्य, तेज, धैर्य, दक्षता, युद्धामध्ये पाठ न दाखवणे, दान आणि ईश्वरभक्ती हे क्षत्रियांचे स्वाभाविक कर्मे होत.
शेती करणे, गायी राखणे, व्यापार करणे हे वैश्यांचे स्वाभाविक कर्म आहे आणि सेवा करणे, मोलमजुरीच्या स्वरूपाचे कर्म हे शूद्रांचे स्वाभाविक कर्म होय. स्वतःच्या कर्मामध्ये घडलेल्या मनुष्याला सिद्धी मिळते. आपल्याला नेमून दिलेले कर्म योग्य तऱ्हेने केल्याने मनुष्याला सिद्धी कशी प्राप्त होते ते सांगतो ऐक. जेथून या सर्व प्राणीमात्रांची उत्पत्ती झाली आहे, ज्याने हे जग व्यापलेले आहे, त्या परमेश्वराचे आपापल्या कर्मानेच पूजन केले असता मनुष्यांना सिद्धी प्राप्त होते. चातुर्वर्ण्यास अनुसरून स्वतःचे प्राप्त कर्म दिसण्यात कमी प्रतीचे असले तरी चांगल्या प्रकारे आचरलेल्या दुसऱ्याच्या कर्मापेक्षा श्रेयस्कर, कल्याणकारक होते. स्वभावानुसार, योग्यतेनुसार प्राप्त झालेले कर्म आचरण करणाऱ्याला दोष लागत नाही. वर्णधर्माप्रमाणे जे जे कर्म आपल्या वाट्यास आले असेल ते सदोष असले तरी टाकू नये, कारण धुराशिवाय जसा अग्नी असत नाही त्याप्रमाणे दोषाशिवाय कर्मही पण असत नाही. ज्याचे मन कोठेच असक्त नाही, ज्याचे मन ताब्यामध्ये आहे, लोभ ज्याने सोडून दिला आहे, त्याला संन्यास मार्गाने श्रेष्ठ नैष्कर्म्य सिद्धी, कर्मबंधाचा नाश म्हणजे मोक्ष हीच सिद्धी प्राप्त होते. अर्जुना, नैष्कर्म्य सिद्धी प्राप्ती झाल्यास ब्रह्माची प्राप्ती कशी होते त्या ज्ञानाची श्रेष्ठ निष्ठा मी तुला संक्षेपाने सांगतो, श्रवण कर. शुद्ध बुद्धी धारण करून, धैर्याने मनाचे नियमन करून, शब्दादी विषय टाकून देऊन, राग आणि लोभ यांचा त्याग करून, एकांत सेवन करून, मिताचार ठेवून, कायेचा, वाचेचा व मनाचा निग्रह करून, निरंतर ध्यानयोगामध्ये निमग्न राहून, वैराग्याचा अंगीकार करून, अहंकार, बल, गर्व, काम, क्रोध व परिग्रह टाकून देऊन व ममता टाकून देऊन, मी व माझे या भावना टाकून जो शांत होतो तोच ब्रह्मत्वाला योग्य होतो. ब्रह्माशी तद्रूप झाले म्हणजे आत्मा प्रसन्न होतो. पुढे त्याला शोकही उरत नाही व इच्छाही राहत नाही. मग सर्व प्राण्यांशी त्याची बुद्धी सम होते. अशी सर्वत्र समदृष्टी झाली की माझी श्रेष्ठ भक्ती त्याच्या अंगात बिंबते. मी खरोखर कसा आहे हे त्यांना त्या भक्तीच्याच योगाने समजते. मला त्यांनी सत्य स्वरूपाने जाणले की मग ते मस्त स्वरूपालाच, परमेश्वर स्वरूपालाच पावतात, जीवनमुक्त होतो. सारी कर्मे सदा सर्वदा जर माझाच आश्रय धरून केली तर तो माझ्याच प्रसादाने शाश्वत व अव्यय अशा पदाला पोचतो. ह्याकरिता तू मनापासून सर्व कर्मे मलाच अर्पण कर आणि भजनात तत्पर राहा व ज्ञानयोगाच्या आश्रयाने आपले चित्त तू सदा सर्वदा माझ्याच स्वरूपामध्ये लाव. असा तू आत्मस्वरूप झालास म्हणजे माझ्याच प्रसादाने सर्व संकटातून पार होशील आणि पोटात अहंकार धरून हे जर न ऐकशील तर नाश पावशील.
आता जरी तू अहंकार धारण करून मी युद्ध करीत नाही असे म्हणत आहेस तरी हा तुझा समज व्यर्थ आहे, कारण तुझी प्रकृती स्वभाव आहे तीच तुला युद्धाला प्रवृत्त करेल. अर्जुना, तुझ्या जन्मसंस्काराप्रमाणे जे कर्म तुझ्या वाट्यास आले आहे त्या तुझ्या कर्माने तू बद्ध झालेला आहेस. मी आपले युद्धकर्म करीत नाही म्हणतोस, हा सारा भ्रम आहे. पण ते तू खात्रीने करशील हे मी तुला सांगून ठेवतो. हे अर्जुना, प्रत्येक प्राणीमात्राच्या हृदयामध्ये ईश्वर वस्ती करून राहिलेला आहे. तो सर्व प्राण्यांना मायाच्या चक्रावर घालून गरगर फिरवीत असतो. अर्जुना, त्यालाच तू सर्वोपरीने शरण जा, म्हणजे त्यालाच प्रसादाने तुला खरी शांती प्राप्त होऊन तू शाश्वत पदाला पोहोचशील. असो, अशा प्रकारचे गुह्यातले अत्यंत गुह्य असे ज्ञान तुला मी सांगितले आहे. ह्या साऱ्यांचा नीटपणे विचार करून मग तुला वाटेल तसे कर. पण ह्या साऱ्या गुह्यांपेक्षाही अत्यंत गुह्य असे एक माझे उत्कृष्ट म्हणणे पुन्हा ऐकून घे. तू माझा फार आवडता असून दृढनिश्चयी आहेस, ह्याकरिता मी ते तुझ्या बऱ्याकरिता सांगतो. हे गुह्य हेच की तू माझ्यावरच आपला विश्वास टाक, माझाच भक्त हो, माझीच पूजा करून मलाच नमस्कार करीत जा. असे केलेस की तू मलाच पावशील, मत्स्वरूप होशील. हे प्रिय सख्या, हे तुला अगदी प्रतिज्ञेवर सांगून ठेवतो. सारे धर्म सोडून दे आणि मला एकालाच तू शरण ये, आणि मला एकालाच तू शरण ये पाहू, म्हणजे मी तुला झाडून साऱ्या पातकांपासून मुक्त करतो. चल अटप, शोक करू नको. हे गीताशास्त्र तू कायिक, वाचिक, मानसिक तापाचरण नियमित आचरण न करणाऱ्या भक्तिहीन अंतःकरणाच्या मनुष्याला, ज्याला श्रवण करण्याची इच्छा नाही त्याला, आणि जो माझ्या परमेश्वराचा मत्सर करतो त्याला, नास्तिकाला कधीही सांगू नये, कधीही सांगू नको. पण माझी श्रेष्ठ भक्ती करून जो कोणी माझ्या भक्तांमध्ये हे परमगुह्य सांगेल तो निश्चय करून मलाच पावेल, ह्यात संशय नाही. फार काय सांगावे, सर्व मनुष्यांमध्ये ह्या गीताशास्त्र सांगणाऱ्या पुरुषाहून माझे अत्यंत प्रिय करणारा कोणीही नाही आणि ह्या जगात त्या पुरुषाहून अधिक प्रिय मला दुसरा कोणीही होणार नाही. आपल्या दोघांच्या या धर्माविषयक संवादाचे जो अध्ययन करील त्याने मला उद्देशून ज्ञानयज्ञच केला असे मी समजेन. श्रद्धा ठेवणारा, असूयारहित, सरळ हृदयी पुरुष हा कृष्णार्जुन संवाद श्रवण करेल तो देखील कर्मबंधातून मुक्त होऊन पुण्यकर्मी पुरुषांच्या त्यांना प्राप्त होणाऱ्या शुभ लोकास जाईल, त्यास उत्तम व श्रेष्ठ गती प्राप्त होईल. अर्जुना, हे सारे एकाग्र चित्ताने श्रवण केलेस. अर्जुना, हे सारे एकाग्र चित्ताने श्रवण केलेस की नाही? आणि तुझे ते अज्ञान व मोह अद्यापि गेला की नाही, सांग पाहू. अर्जुन म्हणाला, श्रीकृष्णा, तुझ्या प्रसादाने मोह सारा लयास जाऊन अंतःकरणात चांगला प्रकाश पडला. आता मी अगदी निसंशय झालो. आता तुझ्या म्हणण्याप्रमाणे सर्व काही करेन. संजय म्हणाला, अशा प्रकारे श्रीकृष्णाचा व अर्जुनाचा अद्भुत संवाद मला ऐकावयास मिळाला. तेणे करून अद्यापही शरीरावर रोमांच उभे राहत आहेत. हे अत्यंत गुह्य असे ज्ञान केवळ व्यासांच्याच कृपेने मला ऐकावयास मिळाले, कारण की योगेश्वर सर्व युगांचा प्रभू जे श्रीकृष्ण त्यांच्या साक्षात मुखातून ते निघालेले आहे. हे राजा, त्या कृष्णार्जुनांच्या अद्भुत संवादाची पुन्हा पुन्हा आठवण होऊन पुन्हा पुन्हा आनंदाने भरते येत आहेत. तसेच त्या भगवंताच्या प्रचंड विश्वरूपाची पुन्हा पुन्हा आठवण होऊन हे राजाधिराजाय, मला पुन्हा पुन्हा आश्चर्य वाटत आहे व पुन्हा पुन्हा आनंदाची उर्मी येत आहे. आणि मला तर असे खात्रीने वाटते की जिकडे साक्षात योगेश्वर श्रीकृष्ण भगवान आहेत, जिकडे धनुष्यबाण धारण करणारा धनुर्धारी अर्जुन वीर आहे, तिकडेच निरंतर लक्ष्मी, विजयलक्ष्मी, भाग्य सगळे काही असणार. याप्रमाणे भगवंतांनी गायलेल्या उपनिषदांतील ब्रह्मविद्यांतर्गत योगशास्त्राविषयीचा श्रीकृष्ण व अर्जुन यांच्या संवादातील मोक्षसंन्यास नावाचा 18वा अध्याय संपला.
तर माऊलींनो, तुम्ही हा अध्याय संपूर्ण श्रवण केल्याबद्दल तुमचे धन्यवाद. देव तुमचं भलं करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम नमः शिवाय.